गणपती विसर्जन करताना एक प्रसंग अतिशय बेकार घडलेला तुम्हाला सांगतोय. तर काल विसर्जन होतं परवा दिवशी. बऱ्याच ठिकाणी दुर्घटना घडलेल्या तुम्ही बघितल्या, पण ह्यासारखी दुर्घटना तुम्ही कधी बघितली नसेल. कारण की त्यातनं एवढं शिकायला भेटलं की बाबा आई वडिलांना मुलांपेक्षा इज्जतसुद्धा तुम्हाला सांगतो प्यारी नसते, मुलं प्यारी असते ती, एवढं मात्र कळलं. कारण की मुलांचा आधार ही आई वडील असतात, वडिलांचा आधार ही मुलं असते ती. आणि कोणाचे आई वडील तुम्हाला सांगतो कठोर मनाचे असतील, कोणाची मायाळू असतील, ती भाग वेगळा, पण शक्यतो करून तर असा प्रसंग कोणावरती येऊ नये. तर आता आमच्या मामाच्या गावाला काय झालं तुमचे शेअर करतो बघा. एका लेडीजने आपल्या मुलासाठी तिला वाचवण्यासाठी साडी उतरवली. मग तो प्रसंग झाला कसा काय, आता आमच्या मामाच्या गावाला तुम्हाला सांगतो साईडने भला मोठा कॅनल आहे, लय मोठा कॅनल आहे. आणि त्यामध्ये लेडीज तुम्हाला सांगतो कपडे धुत्यात, दसरा काढत्यात, जनावर पाणी प्यायला कडेला जाते ते. गणपती विसर्जन होतं, प्रत्येकजण यायचं गणपती विसर्जन करायचं. कॅनल पण भला मोठा लय मोठा आहे, जवळजवळ तुम्हाला सांगतो 20-30 फुटाचा असा रुंदीचा लांब आहे, रुंद आहे. आणि असं लांब तर किती पक ते हातुरण्यावरनं तिकडे गेलाय पक. मग गणपती विसर्जन करायला जाताना तुम्हाला सांगतो त्यांची आखी फॅमिली गेलती, मुलगा, परत त्याला आई आणि त्याच्या दोन बहिणी, तोच फॅमिली. तर वडील तुम्हाला सांगतो त्यांचे म्हणजे त्यांना नाहीत. तर हे माय लेक दोघं आणि त्याला दोन बहिणी त्याच्या, ती गणपती विसर्जन करायला गेल्यानंतर त्या मुलाने तुम्हाला सांगतो आरती वगैरे ही ती झालं. आणि बाबा तसं का करतो येड्यावानी, गणपती घेऊन तो पाण्यात उतरला आणि त्याला काय पाण्याचा अंदाज आला नाही. मग पाणी वरनं वाहत होतं, एवढं फास्ट होतं. मग त्याच्या आईला वाटलं की गणपती बुडवण्यासाठी तो पाण्यात उतरलाय, आता बुडवेन. थोडा पुढं गेला, ती मनानेच पुढं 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 सरकत होता. त्याच्या आईला वाटलं की किंवा बहिणीला त्या वाटलं की ती बाबा मनानेच दाद्या पुढं पुढं चाललाय, पण तो चालला नव्हता, त्याला पाणी ओढत होतं पुढं. त्याला लय बोलता पण आलं नाही. त्याने गणपती एकदा दोनदा असा केला आणि सोडला, रिटर्न यायला लागला, पण रिटर्न येताच येत नव्हतं त्याला.
कारण की पाण्याचा वेग थोडा फास्ट होता. जरी पाणी कधी पण वाहतं पाणी तुम्हाला सांगतो दिसलं सावकाश, पण आतून वेग असतोय. म्हणून म्हणतात ना, लाईटीशी, पाण्याशी आणि विजेशी कधी चेष्टा मस्ती करू नये किंवा त्या वाटेला पण जाऊ नये. मग तो वापस यायला लागला, पण पाणी तुम्हाला सांगू पुढंच त्याचं अंग सरकत नव्हतं, पाणी खाली खाली ओढून नेत होतं त्याला. तो घाबरला, त्या बहिणी वरडायला लागल्या. मग त्याने काय केलं, कडला यायला लागला साईडला, असं वर तर येता येणार, मग कडला आला तर कडला तुम्हाला सांगतो धरायला काहीच नव्हतं, समजा चिकुलच. विषय काय झाला मग आता काहीतरी त्याला तसं तसं वाहत वाहत चालला तो. बहीण पळती, छोटी बहीण पळती, आई पळती मागं, आईचा तर जीव मुठीत खालीवरच. त्या आईने काय केलं, पुल्ला मागचा विचार न करता तिथं वस्त्या वगैरे होत्या, वरडायला लागले पण कोणच नाही, कसलीही जीवाची पर्वा इज्जतीची पर्वा केली नाही. डायरेक्ट अंगावरची साडी काढली समधी पूर्ण आणि अशी पाण्यात फेकली. पण असे ती नशीब एवढं की बाबा त्यांचा तोल फिल गेला नाही पाण्यात. की पहिली साडी टाकली पण त्या हाताला लागली नाही, तसं तसं ते जायचा. आई पुढं पुढं पळत गेली आणि मध्ये जाऊन साडी टाकली तुम्हाला सांगतो, तरी पण साडी अशी व्हायची आणि ती तिरकीकडे जायचा. बराच प्रसंग तिथं घडला. त्या आईने काय आयडिया केली, ते साडीला पुढं दगड बांधला, अशी जोरात साडी टाकली, तेव्हा त्यापाशी साडी गेली आणि त्यांनी धरलं आणि त्या दोन बहिणीने आणि त्याच्या आईने त्याला बाहेर ओढून काढलं. म्हणजे आज विसर्जन करणं त्यांच्या घराचे एवढं अंगलोट आलं असतं आणि त्यांनी कोणाला सांगितलं नाही हा प्रसंग झालेला, कोणाला सांगितलं नाही. नंतर म्हणजे वडील खवळत्यान काय म्हणून वडिलांना सुद्धा माहीत होऊन दिलं नाही. पण म्हणतात ना, कुठली गोष्ट लपून राहत नाही. झालेला प्रसंग बाईची जात अशी की त्यांच्या मनात कुठली गोष्ट राहत नाही. बोलत बोलत सहज ह्याच्यापाशी म्हणली त्यापाशी म्हणली, अख्ख्या गावात झालं. उलट चांगलं झालं की बाबा जीव वाचला. ए प्रियंका, ती दुर्गा रडते, दार उघड ग. अशा बरेच घटना घडल्या.
की इथं पण बघितलं तुम्ही, असं गणपती ट्रॅक्टरमध्ये चालवलं, भला मोठा गणपती होता. असा गणपती ताराला वर हात लागला आणि चिटकून तिथं जाळ चालू झाला. तर पूर्ण तारातनं खाली ट्रॅक्टरची चारही चाकांना पेट धरला, चाकं पेटली. एका ठिकाणी पिकअपमध्ये एका पोराचा वर ताराला हात लागला, तर पिकअपच्या साईडनं चालला, त्यांना शॉक बसून ती पण उडून पडली. ड्रायव्हर पण जागा मिळाला. परत त्याला गणपतीला खालनं आग लागली. लय म्हणजे असं प्रसंग घडलेले आहेत. पण हा जरा वेगळाच प्रसंग होता, म्हणून म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं म्हणलं. म्हणजे कसं नशीब की त्यांचं पण डोकं चाललं लगेच की बाबा त्याला काहीतरी मदतीसाठी काहीतरी टाकावं. काय काय ए प्रियंका, दार उघड की, तर ती बाटुल्या बघ आलाय तिथं, तिला उघडा नाही दार, उघड लवकर. आणि नंतर त्यांच्या घरी पण माहीत झालं. आणि मग जवळचेच आहे आपले ते, मामाच्या गावचेच, म्हणजे आमच्या मामाच्या घरापाशीच राहतात. ती समजल्यानंतर मग मला गावातल्या पोरांनी कॉल केलं, मामीने केलता, सांगितलं आमच्या इथं असं असं झालं हे ते. अंगावर काटा आला. तुमच्याकडं कुठलं प्रसंग झाला असलं तर कमेंटमध्ये मला सांगा. ह्या गणपती विसर्जनमध्ये बऱ्याच जणांचे जीव पण गेल्यात. फक्त ह्यात काय कोणाची चूक नाही, आपला निष्काळजीपणा आपल्याला भोगायचा आला असं मला वाटतं. शेवटी आई ती आई असती म्हणतात ना. चला, उद्या आहे आमच्या दाजीचा बड्डे, बड्डेची काहीतरी तयारी केली पाहिजेत. उद्या जाणार आहे ऑल फॅमिली जिंतीला दाजीकडे.